तर हॅलो गाईज, आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत पोळ्या कशा करायच्या, त्याच्या टिप्स अँड ट्रिक्स. तर इथे मी असा पोळीचा उंडा मळून घेतलेला आहे. 15 मिनटं पीठ व्यवस्थित भिजू द्यायचं आणि जेव्हा पण पोळी लाटते मी तेव्हा प्रत्येक वेळेस उंडा जेव्हा घेते मी तेव्हा असं पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि सॉफ्ट असा उंडा करून घ्यायचा आणि तेव्हाच मग पोळी लाटायला घ्यायची. पोळी जेव्हा लाटतो तेव्हा त्रिकोणी आकारचे जे आपण फोल्ड्स करतो ते त्रिकोण आकारपर्यंत करायचे आणि प्रत्येक वेळेस असं तेल आणि मध्ये पीठ टाकून पहिल्यांदा टाकायचं, परत तेल लावायचं, पीठ टाकायचं आणि असा त्रिकोणी आकार करायचा, जास्त दाबायचं नाही. लाटायच्या टायमिंगला पोळी एकदम हलक्या हाताने लाटायची, जास्त दाब द्यायचा नाही, फक्त कडा लाटायच्या. ही एक सर्वात मोठी ट्रिक आहे. आणि दुसरी ट्रिक म्हणजे जास्त लाटणं आपटायचं नाही. जेव्हा पण तुम्ही पोळी लाटता तेव्हा सगळ्या साईड व्यवस्थित लाटल्या जात आहेत का नाही ते बघायचं आणि ट्रान्सपरंट दिसेल इतकी पण पोळी लाटायची नाही. आणि जेव्हा पण तुम्हाला असं फील होईल की पोळी आता चिटकते लाटण्याला तेव्हाच फक्त पीठ लावायचं, इतर वेळेस लावायचं नाही. या ट्रिक जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर नक्कीच तुमच्या पोळीला छान गोल आकार पण येईल आणि लुसलुशीत पोळ्या पण होतील. आणि जेव्हा पण तुम्ही पोळी टाकतात तव्यावरती तेव्हा गॅसची फ्लेम हायच ठेवायची, चेक करून घ्यायचा तवा व्यवस्थित गरम झालेला आहे की नाही, असं तेल शिंपडायचं त्याच्यावरती आणि पोळी टाकायची. जेव्हा ही पोळी गव्हाळ कलर होईल तेव्हाच ती उलथायची. आता ही गव्हाळ कलर झालेली आहे, थोडे थोडे दिसत आहे बघा ब्लॅक कलरचे स्पॉट्स. हे काही टिपके आले की मग उलथायची. याच्यामुळे पोळी व्यवस्थित फुगते. आता बघा माझी पोळी किती छान अशी फुगलेली आहे. याच्यामुळे पोळीला मध्ये छान पदर सुटतात आणि पोळी लुसलुशीत दिसते. या ट्रिक्स आणि टिप्स जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर नक्कीच तुमची पोळी छान होईल. आणि सगळ्या साईडने पोळी व्यवस्थित भाजल्या जाते का हे बघायचं, गव्हाळ कलर राहिला नाही पाहिजे, अशी सगळ्या साईडने दाबून पोळी भाजायची व्यवस्थित. अशा प्रकारे बघा माझी पोळी झालेली आहे इथे आणि हिला इथे पदर सुटलेले आहे मधी. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you.